सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, पोषण आहार या घटकामधील आता सजीव ऊर्जा निर्मिती हा टॉपिक आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, अन्नवर्णातील भेसळ, पोषक द्रव्ये हे सर्व पॉईंट पाहिलेले आहेत. आता सजीव ऊर्जा निर्मिती हा एक शेवटचा पॉईंट आहे आपला, living organism and energy production. सजीवामधील श्वसन जो असतो तो दोन प्रकारे केला जातं, एक शरीर स्तरावर, दुसरा पेशी स्तरावर. आता शरीर स्तरावर काय होतं ते पहा. ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड या वायूंची शरीर व सभोवतालच्या वातावरण यामध्ये देवाणघेवाण होत असते. म्हणजे आपण नाकावाटे घेत असतो, बरोबर, हवा घेत असतो म्हणजे त्यात ऑक्सिजन असतं आणि आपण सोडत असतो सी ओ टू. आता पेशी स्तरावर अन्नपदार्थांचे ऑक्सिजनच्या मदतीने अथवा त्याच्या विना ऑक्सिडीकरण केले जाते. जे आपली सेल्स असतात त्या लेवलला, म्हणजे एकदम खालच्या लेवलला शरीरातील बॉडीमध्ये ऑक्सिजन किंवा ऑक्सिजनच्या शिवाय ऑक्सिडीकरण केलं जातं. हे दोन्ही स्टेप झाले. पेशी स्तरावरील शोषण, या शोषणात अन्नपदार्थांचे ऑक्सिजनच्या मदतीने अथवा त्याच्या विना ऑक्सिडीकरण केले जाते. पहिल्यांदा हा चार्ट त्याच्यासाठी दिला होता की दोघातील फरक लक्षात यावं. आपण दररोज अन्नाचे सेवन करत असताना त्यातून कार प्रामुख्याने जे आहे ना कर्बोदकांचा उपयोग मुख्यत्वे दररोज लागणारी ऊर्जा मिळवण्यासाठी करत असतो. तुम्हाला म्हटलेलं आहे की आपल्या आदर्श आहारामध्ये स्निग्ध पदार्थापासून जे एनर्जी मिळते ते कमी असावं, कारण हे मेद आहे आणि फॅटी ॲसिड, अतिलठ्ठपणा, अतिताण ह्या सगळ्या स्निग्ध पदार्थामुळे होत असतात, बरोबर. मग तुमच्या शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल निर्माण होत असतं. बॅड कोलेस्ट्रॉलचा काय होत असतो, तुमच्या हार्ट अटॅक येण्याला कारणीभूत देखील आहे हा. बरं ठीक आहे, मी सांगितलं. ही ऊर्जा ए टी पीच्या स्वरूपात मिळवली जाते. ही ऊर्जा मिळवण्यासाठी पेशीमध्ये ग्लुकोज या कर्बोदकाचे टप्प्याटप्प्याने ऑक्सिडीकरण केले जाते. यालाच पेशी स्तरावरील शोषण म्हणतात. ही शॉर्ट डेफिनेशन आणि ही सगळी प्रोसेशन प्रोसेस कशी होते आणि त्यानंतर पेशी स्तरावरील शोषण कसं होते हे याबद्दल ते सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही पाहतच आहात. आतापर्यंत झालेले सर्व व्हिडिओ या मेंटरशिप प्रोग्राममध्ये आहेत. हा मेंटरशिप प्रोग्राम तीन स्वरूपात राबवला जातो: test, P D F, notes आणि नोट्स तांत्रिक बरं, यामध्ये ना मुख्यसेविका तांत्रिक डायरी या पुस्तकात नसलेले इतर नोट्स सगळ्यात महत्त्वाचे त्यामध्ये ॲड करतोय, जसं सुधारित मनोधैर्य योजना, लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, काही पॉईंट्स पुस्तकामध्ये नाहीत. त्यानंतर दोन हजार चोवीस संपूर्ण इयर अंगणवाडीशी निगडीत सगळे चालू घडामोडी यामध्ये आहेत. आता मायनॉरिटी बारक्या लेवलला अशा प्रकारे काम आम्ही करणार आहोत आणि ऑलरेडी केलेलं आहे, याचे तेवीस का चोवीस आहेत, बरोबर. आता राष्ट्रीय कायदे व योजनाचे तीस प्रश्न ऑलरेडी अपलोड झाले आहेत, पोषण आहारचे तेवीस झालेले आहेत, अजून सतरा अठरा तर सहज होतील. त्यानंतर अंगणवाडीवर आणि बालविकास संदर्भात चालू घडामोडी आता लेक लाडकी योजनेवर आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला टेस्ट मायनॉरिटी लेवलला, बारीक लेवलला तुम्हाला अवेलेबल करून देतो. काही इंग्रजीचे पण टेस्ट आम्ही अवेलेबल करून देत आहोत, इंग्रजी, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, एकूण तीन हजार चारशे प्रश्नांचा सराव. आणि हा जो आहे TURNING POINTS ॲपवर तुम्ही ते घेऊ शकता. आणि रेकॉर्डेड व्हिडिओ आत्तापर्यंतचे पासष्ट रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील असे माझ्या लक्षात होते. आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस प्लस सात म्हणजे पंचावन्न प्लस व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. टेलिग्राम तुम्ही जॉईन करा, अंगणवाडी भरती, त्या ठिकाणी आपला जो पुस्तक आहे हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला घ्यायचं आहे, लक्षात घ्या. हां, दोनशेपैकी एकशे वीस मार्काला, म्हणजे कसं ही जी के चाळीस गुणांसाठी आणि तांत्रिक डायरी ऐंशी गुणांसाठी अशा प्रकारे कव्हर होणार आहे. ओके, स्टार करा, लक्षात ठेवा. तर चला मेन मुद्द्याकडे येऊ. आता बघा पुढचा पॉईंट आहे आपला, सजीवामध्ये पेशी स्तरावर होणारे शोषण हे दोन प्रकारचे आहेत. मानवामध्ये होणारे शोषण दोन प्रकारचे पाहिले, एक शरीर स्तरावर आणि दुसरं काय पाहिलं पेशी स्तरावर. हा एवढा किचकट टॉपिक आहे ना, ह्या एवढं चांगल्या पद्धतीनं मलाच वाचत असताना समजत नव्हतं, त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं मांडणी करून तुमच्या समोर मी मांडणी करतो, म्हणजे थोडी मेहनत लागली नाही, एक लक्षात घ्या. हे तुम्हाला स समजत असेल, बेसिक पुस्तकामध्ये आहे, एन सी आर टीमध्ये, सगळ्यामध्ये सगळ्याचं वाचन करून तुम्हाला अवेलेबल करून देतोय. आता पेशी स्तरावर होणारे शोषणाचे दोन प्रकार, त्यामध्ये ऑक्सिशोषण म्हणजेच काय असणार आहे, ऑक्सिजनचा सहभाग असणार आहे. विनाऑक्सिशोषण म्हणजे ह्याच्यात काय असेल, विना ऑक्सिशोषण म्हणजे ऑक्सिजनचा सहभाग नसणार. आता ऑक्सिशोषणामध्ये तीन टप्प्यामध्ये ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण केलं जातं, त्यामध्ये ग्लायकोलायसिस ग्लुकोजचे विघटन आणि क्रेब्स सायकल, ट्रायकार्बोक्सिलिक आम्लचक्र आणि तिसरा आहे ई टी सी रिॲक्शन, इंग्रजीमध्ये याला म्हणतात इलेक्ट्रिक वहन साखळी अभिक्रिया. ओके, हे तीन झालं. आता ह्याचे टप्प्याटप्प्यात पाहू. आता ग्लुकोज विघटन म्हणजे ग्लायकोलायसिसमध्ये काय होतं बघा, या प्रक्रियेत ग्लुकोजच्या एका रेणूचे पुढील प्रमाणे प्रत्येकी दोन दोन रेणूत विभाजन होत असतं.
तर कशा कशामध्ये होतं? पायरुविक आम्ल, ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट, निकोटिनामाइड ॲडामिन डायन्यूक्लिओटाइड यावर प्रश्न आलेला आहे आणि पाणी एच टू ओ यावर देखील आलेला आहे. त्यानंतर पायरुविक आम्लाचे रेणू ॲसेटिल कोएन्झाईम ए या रेणूमध्ये रूपांतरित केले जाते. या प्रक्रियेवेळी पुढीलप्रमाणे दोन दोन रेणू तयार होतात. एक कार्बन डायऑक्साईडचे दोन रेणू आणि दुसरा N A D H two चे दोन रेणू. आता पुढे महत्त्वाचं लक्षात घ्या, N A D H two nicotinamide adenine dinucleotide ह्याचं हे विस्तारित रूप आहे. पुन्हा तुम्हाला वाचत असताना F A D H two flavin adenine dinucleotide जर विचारलं विस्तारित रूप तर त्यामुळं मी ही स्टार केलेला आहे किंवा बॉक्समध्ये ठेवलेला आहे. हे दोन्ही सहविक्रिया आहेत आणि प्रत्येक पेशीत तयार होतात. आता याचा उपयोग पेशी शोषणात मदत करणारे सहविक्रिया म्हणून ओळख आहे. ओके, पुढे आता ट्रायकार्बोझिल आम्लचक्र हे ऑक्सिशोषणासह होणारे जे पेशी स्तरावरील म्हणजे प्रक्रिया आहेत त्याचे प्रकार चालू आहेत. ओके, ॲसिटिक कोएन्झाईम ए चे रेणू तंतुकणीमध्ये तंतुकणिकेमध्ये जातात, तेथे त्यावर ट्रायकार्बोक्सिलिक आम्लचक्र अर्थात क्रेब चक्र ही चक्रीय अभिक्रिया राबवली जाते. ट्रायकार्बोक्सिलिक आम्लचक्र काय आहे ते बघा. ॲसिटिल कोएन्झाईम एच्या रेणूतील ॲसिटिलचे पूर्णपणे ऑक्सिडीकरण करतात आणि त्याद्वारे पुढील रेणू मिळवतात. मी पुन्हा सांगतो की प्रॉपर डायग्राम बनवणं आणि ते तुम्हाला समजणं सोपं नाही आहे. कार्बन डायऑक्साईड होतं, पाणी आणि फ्लॅव्हिन ॲडेनाइन डायन्यूक्लिओटाईड आणि ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. आता बघा परत एकदा मी पुढे वर जातो. काय केलेलं आहे, ग्लुकोजचे हे रेणूचे विघटन झाल्यावर महत्त्वाचं काय तयार झालेलं आहे, N A D H two nicotinamide adenine dinucleotide, pyruvic आम्ल. हं? आता ही ए टी पी कॉमन आहे आणि एच टू ओ कॉमन आहे. आता आपण ट्राय ट्रायकार्बोक्सिलिक आम्लचक्रामध्ये बघा, ह्याच्यामध्ये काय पाणी कॉमन आहे, ॲडेनोसिन ए टी पी कॉमन आहे, परंतु ॲसिटिल कोएन्झाईमचं ज्यावेळेस ही जी रेणू आहेत त्याचं विघटन झालं त्यावेळेस carbon dioxide C O two आणि F A D F A D H two flavin adenine dinucleotide झालं. या ठिकाणी सी ओ टू झालेलं आहे आणि F A D H two हे दविन झालेले आहेत, वरच्या बाजूला N A D H two. Okay, आणि दुसरा कोणता होता परत एकदा आपण बघून घेऊ, पायरुविक आम्ल. बस. आता इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रिया ई टी सी रिॲक्शन बघा, ही अभिक्रिया तंतुकणिकेमध्ये राबवली जाते. वरील दोन्ही प्रक्रियाच्या वेळी तयार झालेल्या N A D N A D H च्या प्रत्येक रेणूपासून तीन आणि एफ ए डी एच प्रत्येक रेणूपासून दोन ए टी पी तयार मिळतात. Okay, N A D एच पासून तीन आणि F A D F A D H पासून दोन. या प्रक्रियेत ए टी पीच्या रेणूव्यतिरिक्त पाण्याचेही रेणू तयार होत असतात. ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट यावर खूप वेळेस प्रश्न आला आहे. ऊर्जेचे चलन हा एक ऊर्जेने संतृप्त असा रेणू आहे. त्यात फॉस्फेटचे तीन रेणू एकमेकांना, बघा हे पण लक्षात घ्या, आणि कशाचे फॉस्फेटचे एकमेकांना ज्या बंधनाने जोडल्या जोडलेले असतात त्या बंधामध्ये ऊर्जा साठवली जाते. Okay, E T C. आता या रेणूंचा पेशीमध्ये आवश्यकतेनुसार साठा करून ठेवलेला असतो. रासायनिकदृष्ट्या ए टी पी हा ॲडिनोसिन रायबोन्यूक्लिक ओसाईडपासून तयार झालेला आहे, त्यापासून तयार झालेला असून ट्रायफॉस्फेटचा रेणू असून यात ॲडेनिन हा नत्रयुक्त रेणू, रायबोज ही पेंटोज शर्करा आणि तीन फॉस्फेटचे रेणू असतात. ए टी पीमध्ये काय असतं? फॉस्फेटचे कशाचे तीन रेणू असतात? तर ते फॉस्फेटचे, किंवा फॉस्फेटचे किती रेणू असतात तर तीन, असं लक्षात घ्या. ऊर्जेच्या गरजेनुसार ए टी पीमधील फॉस्फेटच्या रेणूमधील बंध तोडून ऊर्जा मिळवली जाते, म्हणून ए टी पीला ऊर्जेचे चलन म्हटलं जातं. म्हणजे कशाला ऊर्जेचे चलन असं म्हटलं जातं, म्हणजे कशाला एनर्जी करन्सी असं म्हटलं जातं, तर ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेटला म्हटलं जातं. हे वाचत असताना असा प्रश्न तुमच्या मेंदूमध्ये, माइंडमध्ये तयार झाला पाहिजे. उपासमार व उपोषण यासारख्या अपवादात्मक परिस्थितीत शरीरात ऊर्जा वापर बघा कसं होत असतं. बघा, ज्यावेळेस तुम्ही उपाशी असाल किंवा उपोषण करत असेल कोणी, त्या संदर्भात कर्बोदकांचा साठा कमी असल्यास पुढील दोन पोषक द्रव्यांचा ऊर्जा मिळवण्यासाठी वापर केला जातो. त्यामध्ये प्रथिने एका बाजूला आणि स्निग्ध पदार्थ, म्हणजे कार्बोहायड्रेट्स कमी राहिल्यावर प्रोटीन्स आणि फॅट्स यांचा वापर होणार आहे. बघा कसा प्रथिनांचे रूपांतर ॲमिनो आम्लामध्ये होत असतं, बरोबर, आणि स्निग्ध पदार्थांचे रूपांतर मेद आम्लामध्ये होत असतं. मग प्रथिनाचे रूपांतर आम्लामध्ये, अमिनो आम्ल झाले. आता अमिनो आम्ल आणि मेद आम्ल, आता अमिनो आम्लाचे याचे रूपांतर ॲसिटिल कोएन्झाईम ए रेणूमध्ये होतं आणि मेद आम्लाचे रूपांतर ॲसिटिल को एन्झाईम ए रेणूमध्ये होत असतं. पुढे ॲसिटिल कोएन्झाईम ए च्या रेणूचे क्रेब चक्र अभिक्रियाद्वारे तंतुकणिकेमध्ये पूर्णतः ऑक्सिडीकरण केले जाऊन ऊर्जा मिळवली जाते. जे खूप दिवस आंदोलन करत असतात त्यांच्या संदर्भात कशा प्रकारे शरीरात क्रिया होत असते, त्यामुळेच ते कितीतरी दिवस अन्न अन्नाशिवाय जगू शकतात. तर त्याच्यासाठी ही प्रोसेस होत जाते. सोपी गोष्ट नाही हे डायग्राम तुम्हाला अवेलेबल करून देणं. खूप वेळेस मी ते फाडलं पानं मग लिहिलं, फाडलं पानं मग लिहिलं. ठीक आहे, पुढे बघा, सॉरी हां कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने यांचे ऑक्सिशोषण करून ऊर्जा मिळवण्याची क्रिया. तर स्निग्ध पदार्थ, कर्बोदके, प्रथिने ह्याच्यापासून नऊ कॅलरी मिळते, ह्याच्यापासून चार कॅलरी, ह्याच्यापासून चार कॅलरी आणि ह्या कर्बोदके आणि प्रथिनेच्या दुप्पट स्निग्ध पदार्थापासून मिळतं, हे तुम्हाला दाखवलेलं आहे. पण शरीरामध्ये आयडियल जे कंझ्युम करावं लागतं ते तुम्हाला कर्बोदकापासून जास्त खावं लागतं, नाही तर तेलकट खाऊनच तुम्ही एनर्जी जास्त करत असाल तर ते संतुलित आहारामध्ये योग्य नाही. हां, स्निग्ध पदार्थ मेदाम्ल, कर्बोदके ग्लुकोज विघटन, ग्लायकोलायसिस, प्रथिनाचं अमिनो आम्ल. आता पुढे काय होत असतं, ग्लुकोजनचं विघटन पायरुविक आम्लामध्ये होत असतं. आता ह्या सगळ्यांचं एकत्रीकरण बघा, ॲसिडल कोएन्झाईम क्रेब चक्र तयार होतो, C O two plus H two O plus ऊर्जा अशी निर्माण होत असते. विना ऑक्सिशोषण करणाऱ्या सूक्ष्म जीवांची ऊर्जा निर्मिती. विना ऑक्सिशोषण मी सांगितलं ना, शरीर शरीर स्तरावर कशा प्रकारे हे होत असतं, ऑक्सि पेशीसह म्हणजे पेशीमधील हां सॉरी ऑक्सिजनसह आणि ऑक्सिजन विना. ओके, तर ते बघू. विनाऑक्सी शोषणाचा अवलंब कुणाला करावा लागतो? जे सजीव ऑक्सिजनच्या सानिध्यात राहू शकत नाहीत अशा सजीवांना विनाऑक्सिशोषण विनाऑक्सी शोषणाचा म्हणजे ऑक्सिजन सोडून त्याचा अवलंब करावा लाग करावा लागतो. विनाऑक्सी शोषणाचे दोन टप्पे पडतात, एक ग्लुकोज विघटन ग्लायकोलायसिस आणि दुसरा किण्वन फर्मेंटेशन. या दोन्हीवर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, तुमच्या बी वाचण्यात आलाच असेल. बघा, किण्वन फर्मेंटेशन म्हणजे काय? ग्लुकोज विघटनातून तयार झालेले पायरुविक आम्ल काही विकरांच्या मदतीने इतर कार्बनी आम्लामध्ये किंवा अल्कोहोल हे C two H five O H मध्ये रूपांतरित केले जाते, यालाच किण्वन फर्मेंटेशन असे म्हणतात. ओके, व्याख्या लक्षात आली. ग्लुकोज विघटनातून तयार झाले पायरुविक आम्ल काही विकरांच्या मदतीने इतर कार्बनी आम्लामध्ये किंवा alcohol C two H two O फाईव्हमध्ये रूपांतरित केले जाते, यालाच किण्वन फर्मेंटेशन म्हणतात. काही वेळेस काही उच्चस्तरीय वनस्पती, प्राणी आणि ऑक्सिजनच्या सानिध्यात राहत असले तरी काही सूक्ष्मजीव सूक्ष्मजीव असतात, ते ऑक्सिजन वायूची पातळी कमी झाल्यास ऑक्सिजनऐवजी विनाऑक्सी शोषणाचा अवलंब करतात. आता एक्झाम्पलमध्ये म्हणल्यास बीजांकुरणाच्या वेळी जमीन पाण्याखाली बुडाल्यास बीजे विनाऑक्सी शोषण करत असतात. व्यायाम करत असताना आपले स्नायू मांसपेशी विनाऑक्सी शोषण करतात. या दरम्यान आपल्या शरीरात कमी ऊर्जा तयार होऊन लॅक्टिक आम्ल साठते आणि आपल्याला थकवा जाणवतो. तर यावर प्रश्न आलेला आहे की ज्यावेळेस वा व्यायाम करत असता तुमच्या शरीरात थकवा का जाणवत असतो, कोणत्या घटकामुळे जाणवत असतो, तो लॅक्टिक आम्ल. ह्याला स्टार करा, लॅक्टिक आम्ल लक्षातच ठेवा बरं का, लॅक्टिक आम्ल. यावर खूप वेळेस प्रश्न आला एम पी एस सीसह स्पर्धा परीक्षेसह सगळ्याकडं. विविध सजीवामध्ये किंवा पेशीमध्ये होणारे विनाक्षी शोषण. आता कर्बोदके पाहूया.
कर्बोदके पायरुविक आम्ल, ग्लुकोज विघटन आणि पायरुविक आम्ल. ओके, आता पायरुविक आम्लाचे विघटन किण्वन, मग अल्कोहोल आणि किण्व तयार होते. ग्लायकोलिसिस पायरुविक आम्लामध्ये रूपांतर किण्वन होऊन विविध पदार्थ उदाहरणार्थ विनेगर, जीवनसत्व असंच तयार होतात. विविध सूक्ष्मजीव याचा वापर करतात. पायरुविक आम्ल बघा किण्वन, लॅक्टिक आम्ल स्नायू तांबड्या रक्तपेशीमध्ये तयार होत असतं. ओके, ते दिलेलं आहे. आता हे पी वाय क्यू सेशन आता आपण आपलं प्रकरण झालं आहे तर उद्यापासून P Y Q session ready करूया प्रॉपर. तुम्हाला त्यावर एक्स्ट्रा माहिती पण मी त्याच्यामध्ये सांगेन. भरपूर आहेत माझ्यामध्ये पी वाय क्यू, मी बरेच पुस्तकामध्ये ॲड केलेलं आहे. हे एवढे सगळे पी वाय क्यू आहेत, खूप आहेत पी वाय क्यू, सगळंच मी घेणार आहे प्रॉपर. चालेल, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.